अण्णा नमस्कार.
सर नमस्कार.
कसा आहे बाजार वगैरे आजचा?
नमस्कार. आजचा बाजार थोडा गांडू आहे.
जरा गांडू बाजार आजचा.
ते आता कसं, आता आमच्याकडे मतदान आहे, मंगळवारचं मतदान आहे.
बरोबर, त्यामुळे
थोडं त्याच्यामुळे थोडा गिऱ्हाईक कमी आला आता.
बरोबर आहे. आज आपल्याकडे किती होते मग अण्णा?
आज फक्त आहे ना 7-8 होते फक्त.
आहेत का? 7-8 होते का?
आता हे आपले भाऊशे गोरे, फक्त तुम्ही मोकळे होता आज बस.
बरोबर. हो हो, जरा इलेक्शनमुळे आज शेतकरी बांधव आले नाहीत आज या ठिकाणी.
हा, असं गंमत आहे, चालू आहे बस.
बरोबर. हो, पूर्ण जोडी घ्यायची आपल्याला.
म्हणजे बाकी हा कसं राहतं म्हणजे मग असं आहे.
खरी बात.
म्हणजे एक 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 लाख 10 मागत होते असं.
100%.
असा विषय येतो.
मित्रांनो, 1,10,000 मागत होते, पण या ठिकाणी आता जरा मंदीचं आहे आणि या ठिकाणी इलेक्शनमुळे बरेच शेतकरी बांधव आलेले नाहीत या ठिकाणी.
असं एक मागतात, एक फोडून पण एक हा आपल्याला.
एक मागू राहिले का ते?
अरे घाबरू नका हो, ही नोट घ्या हो. या तुम्ही फिरून जा.
तुम्ही अरे तुम्ही मीतला मागले करा काय
तुमच्या नावावर आले आपल्या नावावर आले परत नाही.
फक्त 46,000 हो, अजिबात नाही.
हा वापिस नाही. दादा नाव सांगा इकडं. एक काढ रे, काढ एक काढ, एक काढ.
एक गोरा पोडा एक.
MP.
या इकडे उभं राहा. वस्तू दिली दादा मनापासून. फक्त मान
आता नाही म्हणा.
जाऊ दे, आमच्या येऊ द्या पटका.
सांगा.
चंद्रशेखर रामराव पाटील, हिरापूरचे आपण. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चांगला आलेला आहे. 13,100 रुपये आता देणार आहेत. बैल बदल्याचा व्यवहार केलेला आहे या ठिकाणी. चला.
संदीप सुभाष पाटील हिरापूरचे राहणार आहे ते.
पाटील. बरोबर.
हा, त्यांचे बैल घेऊन 13,100 रुपये वरून घेतलेले फक्त.
कसा केला सेट व्यवहार आपण हा? बैला घेऊन 13,100 रुपये देणार आहेत ते आता.
13,100.
बरोबर.
चार चार दात वासरे हिरापूरचे.
हिरापूरचे चार चार दात आहेत ते.
त्यांचं बी नाव घ्या इकडे या बापू.
नाव सांगा आपल्याला बरोबर.
अरे नाही, तुम्ही नाव घेतले फक्त 13,100 वरून घेतलेले.
हो, बैल बदला 13,100.
13,100, चार चार दात गोरे होते.
चार चार दात वर होते मित्रांनो. हो, घरीच त्यांच्या बैल.
हा घरी त्यांच्या फोटो मध्ये पाहिले आपण. हे फक्त घरासारखा व्यवहार करून घेतला.
चला चला. बरं बरं.
14 बी नाही, 13,100 ल्या.
नाही नाही, मग 13 तर त्याच बोलता रे. नाही ना, नाही ना, नाही ना.
13,100 जाऊ द्या दिले.
दिले काय?
लागत हो बापू 12.
तुम्ही हात बापू आठ ठेवा, आठ ठेवा तुम्ही. बरं तटे नाही लेतस, तटे नाही हो, तटे नाही ना. मी मला एक शब्द ऐकले,
वर करा ना मी ले रवी भाऊ बी हातले.
काही बोलू नका, काही नाही.
बरं एक करायचा 1000 रुपये द्या
15 बी नाही म्हण. चला, काही मागणी त्या तुमले,
बापू. फक्त द्यावा नाही बस. लावल्यासारखं 1 लाख रुपये वासरे बोलते ताकद आल्यावर.
काही तुमची इष्ट नावावर करा तुम्ही.
हा
12 15 तुम्ही फक्त करी लेवा नाही.
अरे 21 फक्त बैल सर 21,000.
अरे चला या इकडे या रवी.
कोणता यार रे? कोणता यार रे?
हे मागू राहिले का?
चला
हिरापूरचेच आहे.
कोणता व्यापार नाही यार आहे करा तुम्ही.
बोलू का?
मग फक्त देवाला फक्त जुना सन्मान आहे, त्यामुळे नापाने आस नाही आपले. फक्त देवा तुमले बस लावल्यासारखी वस्तू आहे. बस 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 थांबा. 2 4 4 4 घेत त्या.
राहा.
हे
द्या पैसे मोजून घ्या शेठ, जास्त बोलून काही मजा नाही.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
द्या पैसे मोजून घ्या तुम्ही. हा मोजा.
मात्र आहे.
यादवराव खंडू राऊतराय,
मारत नाही, मारत नाही.
यादोराव खंडू
हो.
राऊतराय.
राऊतराय, ठीक आहे, त्यांना 81 ला दिले.
रावतराय हिशोब हा एकदम गलत झालेला आहे.
नाही दोना.
नवीन नाव सांगा एकदा.
त्यात नाही 90 ला 95 हजाराला.
हा चला, बलजबरीचा सौदा 16चे
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
सांगा, नाव सांगा.
14.
यादवराव खंडू राऊतराय.
अहो आज भाऊनी नव्हती म्हणून आपण हे खरंच सांगतो, 86,000चे बैल आज तुम्हाला 81,000 रुपयाला देतोय.
नाही, हजार नाही वाढवले.
बरोबर.
दादा द्या पैसे द्या.
चला घ्या मोजून चला. हो नाव सांगा तुमचं, या इकडं.
इकडे या, नाव या पुढे
नाव सांगा.
या दादा इकडे या.
नाव सांगा. चला या इकडे, या पुढे
तुमचं नाव सांगा.
तो
2 मिनिट. 40,000च्या भावानं कोण देणार आहे?
आम्ही शेत्यात करतो.
खरंच सांगतो, ऐकून घ्या.
1000 नाही.
मोड द्या ना, मोड द्या. नाही वाढायला काय जे?
1,05,000,
1 लाख 5 नाही.
1,05,000 देत नाही हो, फक्त मनापासून.
जा ठोका हो, आवाज द्या.
नाही, आता नाही,
नाही आवाज द्या.
नाही रे, घाबरू नका, घाबरू नका. 80 ला हे फक्त बाजार नसल्यामुळे आज तुम्हाला 91,000 रुपयाचा शब्द दिलेला आहे.
ठोकू नका, नका ठोकू. सेठ, मी बी बैलच वापरतो.
हे बघा, हे माणसं नाही इथं असे 1 लाखाला पण देत नाही.
देऊ नका, देऊ नका बैल. आम्ही 80 लाख ठोकायला तयार होतो का नव्हतो? आता कशाला हजार वाढवून राहिले तुम्ही?
ऐका 2 मिनिटं दादा,
अरे 96 कुठं यांचे, 96 कुठं?
नाही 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 नाही, आता तुमच्याच मनात झालं.
95.
आम्ही 2000.
दाखवा इकडे दाखवा.
खरंच सांगतो प्रामाणिकपणे दादा.
बरं मी काय म्हणतो, 1000 रुपये गेले गेले, जा 81 ते 81 सोडा.
नाही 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 हो सेठ, तुम्ही प्रत्येक गोष्टीला बदलू.
अहो घाबरू नका हो.
2 मिनिट
45 ला मागताय, मार्का 45 ला मागताय.
किती मागू द्या शेठ.
आपण डायरेक्ट त्यांना कुठे गेले भाऊ? ऐका, या इकडे पुढे या बरं.
द्या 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 आता काही.
कुठे परवडणार आपल्याला द्यायला? हा वासर दोघं
आणा इकडे. आता आहे ना टाइम करू नका, टाइम केल्याने गाडी निघून जाते.
असं.
हे कुठे कोणत्या बाजारामध्ये 80 ला आणि 81 ला घ्यायला आहे सांगा मला. हा तर घे रे पुढे पुढे बघा हे वासर.
घे पुढे, घे पुढे, घे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे.
हा हे दोघं वासर मागताय, ते दोघं वासर काढताय, ते हे दोघं वासर काढताय. रे तर अगोर
थांब थांब थांब.
हे दोन्ही म्हणून 81 ला 90 ला 95 ला घ्या. का रे जिबा, अरे आता आहे
घे बाहेर.
हे फक्त बोवणी करायची होती. ए सोड रे. हा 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 एक आणि तो इकडचा एक. हा काढ रे,
80 लागले, 80.
काढ रे याला, काढ रे.
कुठे गेले रे?
द्या द्या द्या.
जाऊ द्या.
हा नाही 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 नाही, हा एक आणि तो एक आहे. काढा रे याला, बाजूला काढा. खरंच सांगतो नाही हो, खरंच हे घ्यायला पण मागितला खरेदी आहे जागेवर.
81 ला खरेदी, 5,000 रुपये भाडं आहे, 86,000 रुपयाला वासरं पडलेले. फक्त बाजार नाही.
बरं ठीक आहे, किती बोललं ठीक आहे, तुम्हाला परवडलं द्या त्यांना. 81 बी देत नाही, 80 ला देताय का तुम्ही?
नाही हो, काय परवडतंय आपल्याला?
80 ला द्या.
दोघं वासरं काढता ये हे दोघं
बरं मी काय म्हणतो,
देऊन टाका ते वापस.
नाही ना.
द्या आता 81.
अहो मी देत नाही हो, 81 ला घाबरू नका हो. मी काय म्हणतो 81 ला खरंच सांगतो, खरेदी पण नाहीये.
तुमची जबान धरवलं आम्ही, पटलं तर द्या, नाही तर नका देऊ आता याच्यावर.
जबान धरून राहिले पण ते काय म्हणून राहिले?
नाही हो, आपल्यावर आहे ना 81 ला 80 ला घ्यायला पण नाही, खरंच सांगतो आपण.
हा
हो ना मग.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या माणसाचा शब्द गेलेला आहे म्हणे, 81 ला
असं आहे का?
नाही
ठोकायचे का?
अहो ते दोघं फोडून मागताय
नाही नाही नाही
मागू
शेठ.
नाही घेतच नाही आम्ही, आम्ही घेत नाही.
द्या,
बरं 91 ला
तुमची जबान गेली ना, आम्ही तेवढ्याला धरायला तयार आहे.
द्या 81.
नाही नाही
नाही ना, आपण 81 ला देत नाही ना.
तुम्ही दोघं भाऊ भाऊ या, तुम्ही दोघांना सांगितलं ना तुम्ही.
91,000
दादा 2 मिनिट ऐका.
दोन कमी सांगितले तुम्ही, मारा ना मग.
अरे फरक लई आहे ना मग, ते
नाही हो,
काय फरक आहे?
म्हणता 81 म्हणले नाही.
कोण मग समोरचा माणूस
नाही ना.
ऐका,
मानला
अहो 81 बोलले, 81 बोललोच नाही दादा तुम्हाला, खरंच सांगतो.
बरं बरं मी काय म्हणतो, तुमची अपेक्षा आहे का 81 ची?
मला फक्त 81 ला पण परवडत नाही,
बरं जाऊ द्या,
नाही
फक्त शब्दाला किंमत आहे.
द्या.
नाही वाढून
बरं ठीक आहे,
हे बघा
तुम्ही
रुपये नका वाढू.
बरे हा 2 मिनिटं
सांगितलं ना, तुम्ही सांगितलं तुमची जबान, तुम्ही
हा,
जा, 81 ला थाप मारा जा.
दोघं भाऊ भाऊ या, तुम्ही दोघं भाऊ.
असं आहे का?
जे तेच पटलं
तुम्हाला द्यायचे मनापासून. हा
शेठ मी काय म्हणतो, त्यांनी किती 76 केले ना, तुम्ही 81 सांगेले म्हणे.
हा 81 नाही बोललो मी दादा, 81.
हा नाही, खोटं नाही बोलणार. त्या माणसाला सांगितलं
अहो
बरं तुझ्या ठीक आहे, 2 कमी, 2 कमी 80 ला द्या.
नाही देत, नाही देत आपण, नाही मारणार पण मग आपण देत नाही ना.
हा बरं मी थाप मारू का मग?
78 ला 79 ला.
नाही, आम्ही बी घेत नाही ना, आम्ही बी घेत नाही.
बरं ठीक आहे दादा, ही तुमची नोट आहे. धन्यवाद दादा, काही विषय नाही, काही विषय नाही, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, काही हरकत नाही, मागितल्याबद्दल धन्यवाद.
त्यांचं नाही नाही, आम्हाला रुपये नाही, आम्ही लावून टाकेल ते काय लावायचं
मी नाही बोललो, मी नाही बोललो, जे करायचंय सांगा. मी बोललो का काका? खरं सांगा, मी बोललो का 81?
त्याच्याच
मधला माणूस म्हणे 81 ला टोका.
नाही, या साथ द्या, या साथ द्या, यात्रा गेला की नाही.
हा
नाही नाही, आपण रुपये
त्यांनी कितीला? 76 ला.
हा सोडून द्या बरं, हा सोडून द्या सगळे.
बरं मी काय म्हणतो, किती बोलले दाखवा इकडं,
जर घ्यायचा असेल तर मनापासून घ्या बरं.
नाही, आम्ही
हा दाखवा.
नाही, तुम्ही सांगा ना साहेब.
दादा 2 मिनिटं ऐकून घ्या, फक्त आज बाजार नसल्यामुळे तुम्हाला आज हा फक्त येवा
तुम्हाला पटलं घ्या, फक्त व्यवहार करायचा, मोडायचा नाही. शेठ शुभ आकडा 81,000 ला थाप मारा फक्त.
81,000 पहिलेही साथ नाही.
सांगू राहिले ते. संजय कचुरा उतराय.
हा रावत राय यांना आपल्याला मनापासून
हो हो,
कोणत्या गावाचे आपण?
द्यायचे. निधोना
मी दोन.
नेतो ना.
फुलंब्री तालुका.
बरं शेठ तुम्ही किती सांगितले? एक शब्द बोला तर
हे परत आलेले दादा, 76,000 ला मागितले होते, आपण त्यांना 95,000 रुपये बोललो होतो.
हो, बरोबर. हो हो
दादा परत एकदा नाव सांगा बरं तुमचं आता.
सांगा, नाव सांगा.
यादराव खंडोराव उतरा.
हा यादवराव भाऊ आलेले हे
हो,
गरीब आहे, चाले शिक्का आहे, करदाते.
दोघं बी एक जात एक शिक्का आहे.
घेऊन जा ना.
हा काही विषय नाही.
हा बिंदास द्या.
आकल बैल पुढं बघा बैलांची क्वालिटी.
एकच मिनिट फक्त.
हो ऍक्टिव्ह आहे, तुमच्या दर्शनी आहे, तुमच्या चंदीचे.
गरीब लय गरीब आहे.
नागपूर बाजारामध्ये तुम्हाला 2.11 2.25 कोणी सांगणार नाही. बैलांची क्वालिटी पण चांगली आहे. दोघं एक शिक्का एक, एक शिक्का एक दात आहे. दोघं वासर होड रे बैल होणार पुढं.